या ठिकाणी रविजी भाळे हे आपले विचार व्यक्त करतील.
हॅलो, आता या ठिकाणी खूप गर्दी आहे, सर्वांचं नाव घेत नाही. सन्मान्य व्यासपीठ आणि उपस्थित सर्वच मान्यवर मित्रांनो, आता काय भाषण करायची पण वेळ राहिलेली नाही. लय वेळ झाला तुम्ही थांबलेला आहे, मोठ्यांची भाषणं व्हायच्या ती. हे एवढंच सांगायचं, हे सरकार हुकुमशाहीचं सरकार आहे आणि हे सरकार आपल्या शेतकऱ्यांना झुकवतंय, नमवतंय, पण त्या सरकारला हे माहीत नाही की ही शेतकऱ्याची अवलाद तुम्हाला झुकवल्याशिवाय आणि तुम्हाला नाचवल्याशिवाय सोडणार नाही. एवढं तेवढंच खरंय. मला या ठिकाणी मी उमेदवार म्हणून इथं उभा होतो, पण असं वाटलं काय सगळी लोक ही भाजप भाजप करायला लागल्यात, ही काय असं एवढी मोठी गोष्ट नाही भाजपमध्ये, ही फक्त हुकुमशाहच होणार आहे, दुसरं काय करणार नाही. त्यामुळं आपण सगळ्यांनी यावेळेस त्यांना आपल्याला मतदान करायचं नाही, पाठिंबा द्यायचा नाही, काय नाही. म्हणून मी ठरवलं की आज जाऊन पहिल्यांदा मामांना पाठिंबा द्यायचा, या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला पाठिंबा द्यायचा आणि आपलं जाहीर करायचं की आम्ही पाठिंबा देतोय. मित्रांनो, माझं चिन्ह शिट्टी आहे, पण त्या शिट्टीला मतदान अजिबात मारू नका. पहिला उमेदवार असेल असं सांगणारा की माझं चिन्ह शिट्टी आहे, मला एकही तालुक्यातून मतदान करू नका, सगळं मतदान मामांना करा, कारण इतिहास घडवायचा आहे. मेटकरी साहेब, तुम्ही सांगता ज्या वेळेस इतिहास लिहिला जाईल तुम्ही चिमणीची गोष्ट सांगता, ती इतिहास घडताना मी चिमणी म्हणून त्या इतिहासाचा वारस असेल, आणि असं बी मी रक्ताचा जरी नसलो तरी मामांच्या विचारांचा वारस आहे. शेवटचं जाता जाता एकच सांगतो, मामांनी मला विचार दिलाय, रवी आयुष्यात काही होऊ दे, किती संकट येऊ दे, ढळू नको, एका विचारावर ठाम राहा. तो विचार असा आहे, पैशापेक्षा चारित्र्य, कपड्यापेक्षा आरोग्य, आचारापेक्षा विचार आणि शब्दापेक्षा कृती. मामा सांगतात ह्या गोष्टी जेव्हा तरुणांना कळतील त्यावेळेस तरुण यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मामा, मी तुमच्या विचाराचा वारस आहे, एक ना एक दिवस यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही, हे माझं ठाम मत आहे. एवढं बोलतो, येत्या काळात माझी शिट्टी वाजवू नका, पण मामांना गाजवल्याशिवाय राहू नका, एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. आई जगदंबेच्या आशीर्वादे वादाने आमच्या मामांना उदंड आयुष्य, बलदंड ताकद लाभो आणि विरोधकांचा सत्यानाश हो, एवढं सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मामा.